नमस्कार, माझं नाव मनीषा जालिंदर खरात. मी एम आयमध्ये टी सी रँकवर बिझनेस रन करते. मी पिंपरी या गावी अ, केस गळतीवरती एक जबरदस्त असा रिझल्ट घेतलेला आहे. तर आपण त्यांनाच विचारू नेमकं त्यांना काय प्रॉब्लेम होता आणि त्यांनी कसं काय ह्याच्यावरती म्हणजे आपली प्रोडक्ट्स घेऊन कसा रिझल्ट आला. काय प्रॉब्लेम होता तुम्हाला ह्याच्यावर?
काय म्हणजे जास्त म्हणजे केस आधी गळत होते, डॉक्टरचा सल्ला घेतला, पण काय डॉक्टरचा उपचार झाला नसल्यामुळे जास्त गळायला लागले. डॉ डॉक्टरचा सल्ला घेतल्यापासून चा जास्तीत जास्त चकते असे पडायला लागले. मग मिटकल मॅ मनीषा मिटकल मॅडमनी ह्या सल्ला दिल्यामुळे माझे हाय होते असे केस आणि चकतेही भरून आले.
म्हणजे अगोदर चकत्या पडल्यानंतर पूर्ण केस तुमची गेली?
हां, गेले होते, पाक पूर्ण गेलते केस.
होय. मग कुठली कुठली प्रोडक्ट्स तुम्ही यूज केले आमचे?
हां, हो, पण हे शॅम्पू, बा हे जी बॉटल आणि तेलाची बॉटल आणि गोळ्या ही अशा ग त्यांचा सल्ला घेतला होता, त्यामुळे माझी केस आज परत आले.
किती महिने तुम्ही अगोदर हा डोस घेतला होता?
हां, दोन हे दोन महिने सल्ला घेतला.
होय का? दाखवता का आता कशा प्रकारचे केस आले तुम्हाला? म्हणजे हे पूर्ण केस तुमची गेली होती अगोदर, हे अशा चकल्या पडल्या म्हणजे असं झालं आणि नंतर पूर्ण सगळी केस गेली.
अशा हां, पूर्ण गेले. हां,
तर दोन महिन्यात आपलं तुम्हाला अं, अशा पद्धतीचा रिझल्ट आलाय की बाबा हे सगळे केस व्यवस्थित आलेत तुमचे, म्हणजे रिझल्ट चांगला आहे.
गेले होते. हां. हां.
म्हणजे ह्याच औषधाने तुम्हाला रिझल्ट आला, दवाखान्यातल्या औषधाने नाही.
नाही हो डॉक्टर.
मग तुम्ही काय सांगताल, तुमच्याकडे जी लोक येतील म्हणजे किंवा विचारतील कशामुळे रिझल्ट आला काय, तुम्ही काय सांगणार?
हां, मी सांग हां, मी सांगेल की हे डॉक्टर औषधं घेतल्यामुळे मलाही चांगला उपचार झाला आणि तुम्हालाही स चांगला उपचार उपचार होईल, त्याचा सल्ला घेतला तर चांगला आहे.
चालतं चालतं, अजून एक दोन महिने कंटिन्यू करा, आणखीन जबरदस्त. आणि तुमच्या अगोदरची केस अशीच काळी होती का म्हणजे?
नाही, असे नव्हते, तांबूस जराशी कलरचे होते. हां.
तांबूस होते. बघा मित्रांनो, भगिनींनो, अगोदर त्यांची केस फक्त तांब तांबूस कलरची होती. आपल्या प्रोडक्ट्सने त्यांची केस एकदम काळी भोर अशी आल्यात. म्हणजे खरंच चांगली प्रोडक्ट्स आहेत, तर सगळ्यांनी यूज करावं असं त्या स्वतः म्हणतात.